नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या चॅनलवर भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि याचा आपल्याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असंच जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला. तर बोलूया मित्रांनो आजच्या भावाबद्दल. तर मित्रांनो, सध्या आतापर्यंत G4चे भाव उघडले नव्हते, तो त्याकरता आपला व्हिडिओ आलेला नाही. तर आता सध्या वाजलेले बघा 5 वाजलेले, आता G4चे भाव सुरू झालेले आहे. तर आजचा टाईम झालेला बघा 5 वाजलेले, आजची तारीख 2 सप्टेंबर 2025 मित्रांनो. आणि आता जे भाव चालू आहे त्याच्याबद्दल आपण बोलूया. तर सध्या जे बळीराम मिरची आज गेलेली मित्रांनो की 10 ते 11 रुपयापर्यंत बळीराम मिरची गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरी मिरची, ज्वेलरीचे जे आजचे भाव ते एक 15पासून तर 25 रुपयापर्यंत ज्वेलरी गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आरमार मिरची, आरमारचे सध्याचे जे भाव सुरू आहे आता ते 20 ते 22 रुपयापर्यंत घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो पोपटवालचे 20 ते 25 रुपये सध्याचे भाव आहे आणि गवारचे पण मित्रांनो 25 ते 26 रुपयापर्यंत गवार घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो गोबी 15 ते 10 रुपयापर्यंत गोबी गेलेली आहे. आणि शिमला पिकाडोर हे आता माल काही मंडीत दिसत नाही, त्याकरता त्याचे आपण काही आज भाव दाखवलेले नाही. आणि आता बोलूया मित्रांनो, सध्या वाजलेले बघा 5 आणि महत्त्वाची जी मिरची राहते आपली G4 shark 1 तलवार, त्याचे जे भाव आहे आज थोडीशी वाढ जाणवते. काल 22 रुपयापर्यंत मिरची गेलेली आहे आणि आज मालाची आवक पण कमी आहे, त्यामुळं आजचं जे सध्या जे बाजार चालू आहे मित्रांनो 28 रुपयापासून 30 रुपयापर्यंत, 28 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत सध्या G4 मालाचे भाव सध्या सुरू झालेले आहे. मालाच्या आवकनुसार 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाऊ शकते, शेवटी मार्केट आहे मित्रांनो. मग सध्याचे जे भाव आहे आपण 5 वाजेचे भाव आपण दाखवत आहे. 28 रुपयापासून 30 रुपयापर्यंत सध्या G4 मिरची घेण्यात येते. तर मित्रांनो, असे रोज व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला. तर उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो, जसे पण भाव ओपन होतात आपल्याला भाव दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.